सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायण नमस्तुते.
ते गोपटमधलं पण नेलं का साचा गोपटमध?
तर काकू आलेले आहेत आपल्याकडं पुनावळेवरून म्हणजेच रावेतमधून पूजा साहित्य घेतलंय त्यांनी, चांदीचं कुंचन घेतलंय, तर त्यांना आपण विधिवत पूजा करून देणार आहे. तर काकू बघा त्यांच्या कुंचनची सेवा करणार आहे. तर हे श्रीयंत्र मी छोटू रांगोळी साचा जो मोठा तुम्ही कालच्या व्हिडिओमध्ये बघितला त्याच्यामध्ये हा छोटा आहे बरं का श्रीयंत्र. तर ह्याच्यावरती बघा तुम्ही कुंचन सेवा करू शकता. कुंचन सेवा करताना त्याच्यावर थोडंसं हळद लावायची आहे, हळदी कुंकू व्हायचं आहे. तर ह्याच्यावरती बघा जे हळदीचं मी करते रोज मिश्रण जे सगळ्या कुंचनला वगैरे लावते, ह्याच्यामध्ये अष्टगंध असतो, हळद असते, त्यासोबत बघा गुलाबजल असतं, पवित्र जल असतं, सगळं ह्याच्यामध्ये मिक्स केलेलं असतं.
Nine eight five zero nine five zero five zero.
हे मी इथं लावणार आहे आणि त्याच्यावरती काकूचं कुंचन आपण ठेवणार आहे. तर हा चांदीचा कुंचन घेतलेला आहे त्यांनी आपल्याकडं.
जावं लागेल
सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. नमस्तस्यै महामाये श्रीपीठे शिरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमस्तुते.
काय काय आता घरीच असतो फ्री टाईम आहे. मुलं इथेच राहतात.
तर ह्याच्यामध्ये बघा आपल्याला हळदी कुंकू टाकायचं आहे.
उन्हाळी पेट्रोल पंपाच्या इथे व्यंकटमधला.
ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. तर बघा ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः ह्या मंत्राचं पठण करता करता कुंचन तुम्हाला भरायचं आहे बरं का. मी विधिवत पूजा करून थोड्याशा अक्षदा टाकून देत असते. तर असं तुम्हाला ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः हा मंत्राचं पठण करत करत हा भरायचा. त्याच्यानंतर काय करायचं, जेव्हा आपण कुंचनमध्ये तांदूळ टाकणार तेव्हा लगेच तुम्हाला कुंचनमध्ये बघा हे हळकुंड टाकायचे. हे हळकुंड असं तुम्हाला त्याच्यावरती ठेवायचं आहे कुंचन सेवेसाठी. हे बघू शकता, हे हळकुंड ठेवायचं. हळदी कुंकू लावलं तरी चालतं किंवा नुसतं असं टाकलं तरी चालतं. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. त्याचबरोबर बघा जे काय फुलं आहेत, आता जसं की जास्वंदाचं फुल आहे, थोड्या अक्षदा टाकायच्या ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. त्याचबरोबर लवंग टाकायची आणि तांदूळ म्हणजे तांदूळ रत्न, तांदूळ रत्न अशी सेवा ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. त्याचबरोबर अक्षदा, आणि ह्या अक्षदा ना काकू पोटलीमध्ये ठेवायच्या.
हं, हं.
फक्त त्याचा जो भात आहे तांदूळ जो आपण सेवा करणार तो तुम्ही रविवारी, सोमवारी, मंगळवारी त्याचा प्रसाद करून खाऊ शकता.
हं.
तर हे जे अक्षदा आहेत त्यासुद्धा ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः ह्या मंत्राचं पठण करत करत ह्याच्यामध्ये तुम्हाला टाकायचं आहे. आणि सगळ्यात शेवटी हे बघा आपलं पाय उधळायचं फूल पण टाकायचं ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. आणि सगळ्यात शेवटी तुम्हाला हे कमळाचं फूल कुंचनवरती ठेवायचं. असं तांदूळ जे असतात ना सेवा झाल्यानंतर कुंचनवरती कॉईन आणि हे कमळाचं सगळ्यात शेवटी फूल ठेवायचं ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. विष्णुलक्ष्मी तुळससुद्धा ह्याच्यावरच ठेवायच्या. तर ही विष्णुलक्ष्मी तुळससुद्धा घेतलेली आहे बरं का काकूनी.
हं.
ओम श्री विष्णवे नमः, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः ह्या मंत्राचं पठण किंवा लक्ष्मीचं सुद्धा तुम्ही जप करू शकता. आणि ही तुळस जी आहे विष्णू लक्ष्मी तुळस, ती ह्याच्यावरती तुम्ही ठेवू शकता. हे बघा, सुंदर अशी तुळस आहे, ह्याच्यावरती ठेवायची तांदळावर. तर असा हा कुंचन सेवा आहे. त्याच्यानंतर त्याच्यावर तुम्हाला एक फूल ठेवायचं आहे, गुलाबाचं किंवा कुठलंही फूल, पिवळं लाल हे दोन्ही ठेवा किंवा गजरा जरी ठेवला तरी सुद्धा चालतो. तर अशी कुंचन सेवा आहे. आणि जो कुंचन काकूने घेतलेला आहे तो ह्याचा आहे, चांदीचा आहे. आणि आपल्याकडे बघा हा कुंचन असा पितळेमध्ये सुद्धा मिळतो. खूप सुंदर क्वालिटीचा कुंचन आहे. ज्यांना हवा त्यांनी नक्की ऑर्डर करा, कारण ही सेवा ही अशी लक्ष्मीची आहे. तर त्याचबरोबर बघा काकूनी बांगड्या, आता ह्या बांगड्या ज्या आहेत त्या बांगड्यामध्ये नाही टाकायच्या, कारण त्या बांगड्या फुटतात, मग ते पोटात जातं ना आपल्या, आपण भात करतो.
हां.
ह्या बांगड्या तुम्ही डिशमध्ये साईडनं अलंकृत करा. तर ह्या पोवळासुद्धा त्याच्यामध्येच टाकायचा आहे कुंचन सेवेमध्ये. हे बघा, ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः.
हे श्रीफळ आणि हे एक अक्षदा.
हां, श्रीफळ पण, हां श्रीफळ पण टाकायचं. ओम श्री महालक्ष्मी देव्याय नमः. तर ही अशी सेवा करायची आहे. आणि ह्या ज्या बांगड्या तुम्ही घेतलेल्या आहेत, आता पिवळ्या उद्या परवा येतील, सध्या ह्याच अवेलेबल आहेत. तर लाल आणि ग्रीन बांगड्या घेतल्यात काकूनी, पिवळ्या स्टॉकमध्ये नाहीत, पण आल्यावरती देऊ आपण. ह्या बांगड्या ताट जे ठेवणार त्याच्या साईडला ठेवायच्या आहेत. अकरा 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 अशा बांगड्या ठेवायच्या आहेत. तर ह्या अशा बांगड्या घेतलेल्या आहेत त्यांनी. त्याचबरोबर बघू शकता अजून आपण बघूयात छत्तीस गोपद्म रांगोळी. ह्या रांगोळीमुळे बघा आपला व्यवसाय उद्योग खूप चांगला चालतो आणि घरामध्ये सुख शांती समृद्धी, आपल्या घरामधलं सुद्धा माता लक्ष्मीच्या कृपेने सगळी कामं चांगली होतात, नोकरी व्यवसायामध्ये यश येतं. त्याचबरोबर काकूनी आपल्याकडे गाईची पावले म्हणून एक रांगोळी साचा घेतलेला आहे आणि एक कमळाचा रांगोळी साचा घेतलेला आहे. तर असं हे ह्यांचं साहित्य आहे. अजून काय आहे? तर काकूनी बघा धन्वंतरीची सुद्धा मूर्ती घेतलेली आहे आणि विठ्ठल रुक्मिणीची घेतली, त्यांची सुद्धा आपण विधिवत पूजा करून देणार आहे. स्वामींनी फुल टाकलं <laughs> तर स्वामींनी फुल टाकलं, आशीर्वाद स्वामी नेहमीच देतात प्रत्येकाला.
हो.
आणि ज्यांना माझ्या हातून स्पेशल सेवा पूजा करून घ्यायची आहे त्यांनी तसा वेळ घेऊन यावं, कारण कसं असतं पूजा करायला वेळ लागतो. आणि आता काकूनी बघितलं किती होते काकू वेटिंगला, वेटिंग खूप असतं, कारण जे प्रत्येक जण आता कोथरूडात एक ताई बघितलं तुम्ही मुंबईवरून आलत्या, म्हणजे त्यांनी प्रोटरच्या माध्यमातून बरंचसं साहित्य मागवलं, पण कालची सेवा बघून त्यांना राहवलं गेलं नाही, त्यामुळे मुंबईवरून इथं आल्या पूजा साहित्य खरेदी करा.
हो, खूपच.
त्यामुळे पूजा करायला वेळ लागतो, वेटिंग असतं, त्यामुळे वेटिंग करावंच लागेल, कारण भरपूर ताईंना पूजा करून हवं असतं. तर काकूंची बघा सुंदर अशी विठ्ठल रुक्मिणीची त्यांनी मूर्ती घेतलेली आहे, माऊलींची मूर्ती घेतलेली आहे सुंदर अशी बघा छोट्या साईजमध्ये पितळेची. आपण त्यांची सुद्धा विधिवत पूजा करून देऊ. धन्वंतरी भगवानांची मूर्ती, कारण धन्वंतरी ही आरोग्याची देवता आहे. तुम्ही का मायदेवघरामध्ये बघितली का धन्वंतरी?
हा नाही, तुम्ही एकदा दाखवलं तर माझी मुलगी डॉक्टर आहे ना माझी मुलगी, तिच्यासाठी घेतली.
नाही, मायदेवघरामध्ये पण आहे. हां, चांगलं असतं, कारण कसं आहे आरोग्याची देवता आहे. हॉस्पिटलमध्ये सुद्धा ठेवू शकता, क्लिनिक डॉक्टर आहे का तुमची मुलगी?
हं, आता म्हणजे इंटर्नशिप चालू आहे.
Okay okay okay. तर बघा खूप सुंदर अशी बघा विठू माऊलींची मूर्ती घेतलेली आहे काकूनी. विठू माऊली सगळ्या जगाची माऊली. स्वामींनी फुल टाकलं, बघितलं, स्वामींनी दोन्ही फुलं टाकली.
कसं आहे काकू, स्वामींची इच्छा आणि स्वामी ज्यांना ओळखतात त्यांना फुलं बरोबर देतात. आता मगापासून का नाही पडली? सगळे आले, फुलं पडले का नाही पडले? ह्याने पूजा म्हणून स्वामींची इच्छा आहे थांबा.
थांबा म्हणून.
सगळ्यात अगोदर तुम्ही आल्या, पण का थांबल्या? त्यांची इच्छा आहे ना तुम्ही थांबावं. पण बऱ्याचशाच त्यांची पूजा होते, पण अगदी स्वामी असं सगळ्यांनाच फुलं टाकत नाहीत बरं का. ज्यांच्या भाग्यात असतं, नशिबात असतं त्यांनाच ते स्वामींचा कृपा आशीर्वाद मिळतो. जसं की वंदना काकूला मिळतो. वंदना काकू स्वामींची सेवा करत नाही तरी स्वामी त्यांना फुलं देतातच. काय माहिती असं का स्वामींची लईच कृपा आहे त्यांच्यावर. का बघा काकूनी एक मराठी कॅलेंडर घेतलेलं आहे, तर ह्याच्यावरती असं मराठी कॅलेंडर ठेवू शकता तुम्ही. सुंदर असं हे मराठी कॅलेंडर आहे. त्याचबरोबर बघा चांदीच्या मूर्त्या स्वच्छ करण्यासाठी हे आपल्याकडे एक लिक्विड आहे, हे घेतलेलं आहे. त्यासोबत हा शंखसुद्धा आहे बरं का. सर्व मग शंख म्हणजे माता लक्ष्मीचा भाऊ आहे काकू, तर तुम्ही शंखाच्या ह्याने तुम्ही हे पण करू शकता, म्हणजे लक्ष्मीवरती अभिषेक करू शकता, स्वामींचा पण अभिषेक चालतो. तर एक स्वामींचा अनुभव आहे तो काकू सांगतीलच. हा शंख घेतलेला आहे पूजेमधला छोटासा. त्याचबरोबर काकूनी पाट घेतलेला आहे बघा, म्हणजे देवी देवतांना अभिषेक वगैरे घालण्यासाठी. त्याचबरोबर काकूंचा तुपाचा डब्बा आहे, एक तास दहा मिनटं बरोबर चालणारा. एक कस्तुरी बॅग आहे त्यांची. त्याचबरोबर बघा प्युअर शुद्ध हळदीचं कुंकू हे सुद्धा त्यांचं ऑर्डरचं आहे. कुंकुमार्चन करण्यासाठी प्युअर शुद्ध हळदीचं कुंकूच लागतं आणि तुम्ही स्वतःला सुद्धा लावू शकता. माझ्या सेवेमध्ये मी तेच घेते. त्याचबरोबर हळद घेतलेली आहे. तर अशी काकूंची सुंदर अशी ऑर्डर आहे, तुम्ही बघू शकता. अशी सुंदर अशी ऑर्डर आहे. तर पूजासुद्धा खूप छान झाली आणि सगळे आलते बरं का मुंबईचे वगैरे, पण सगळ्यात अगोदर काकू आलत्या. जवळपास मी बाहेर चालले होत्या तेव्हा आलत्या, पण त्यांना वेटिंग करावं लागलं. आता पण म्हटले की मी सगळ्यांच्या अगोदर आली आहे तर माझी लवकर पूजा करून द्या. पण मी एकच म्हटलं की स्वामींची इच्छा आहे तुम्ही बसावं. सगळ्यां झाल्यावरती निवांत काकूंची आम्ही पूजाविधी केलेला आहे. तर काकूंनी बघा हा चांदीचा कुंचन, विठ्ठल रुक्मिणी मूर्ती, मराठी कॅलेंडर, सिल्वर आपल्याकडलं लिक्विड घेतलेलं आहे स्वच्छ करण्यासाठी. पाट धन्वंतरी, त्यांची मुलगी डॉक्टर आहे त्यामुळे ताईंनी घेतले. त्याचबरोबर बघा कस्तुरी बॅग, तुपाचा एक तास चालणारा डब्बा, हळदी कुंकू आणि शंख अशी त्यांची ऑर्डर आहे. आणि माता लक्ष्मीच्या कृपेने, स्वामींच्या कृपेने त्यांच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण हो आणि त्यांची सुद्धा भरभराटी हो, हीच मी माऊलींच्या चरणी प्रार्थना करते. त्यात काकूंचा अनुभव घेऊया.
हा, मी या यांचे व्हिडिओ बघून स्वामींची मूर्ती एकच मागवली होती, पण चुकून त्यांच्याकडून मला दोन आल्या. म्हणून मी त्यांना फोन केला की दोन आल्यात मी काय करू, पण त्या म्हटलं माघारी पाठवून द्या. पण मी म्हटलं नाही, मी माझ्या वहिनीला देते ते. वहिनीची खूप दिवसांची इच्छा होती की तिला स्वामींची मूर्ती घ्यायची होती, पण ती माझ्याकडून दिली गेली. त्यामुळे आणि शिवाय स्वामींची मूर्ती आली की माझ्या घराची घराच्या बांधकामाची सुरुवात झाली. खूप वर्ष मी वाट बघत होते त्याची.
मग स्वामी आल्यावरती तुमचं बांधकाम चालू झालं.
हो, चालू झालं.
तर हे आधीपासून खरेदी करतात, फक्त ऑनलाईन घ्यायचे. आता विजिट चालू केल्यामुळे स्वतः काकू आल्या.
हम्म. आज आली आहे मी स्वतः.
तर स्वामींची भक्ती बघा, स्वामींना फक्त तुम्ही मूर्ती घेतली पण तुमचं घराचं बांधकामाचं काम चालू झालं.
हो, सुरू झालं.
मग किती म्हणजे मोठी स्वामींचा अनुभव आहे.
नाही, खूप छान.
कसं वाटलं तुम्हाला शॉपमध्ये येऊन?
खूप छान.
आणि खूप वेळ वेटिंग करावं लागलं ना?
प्रसन्न वाटलं एकदम. हां, वेटिंगचं असू द्या, पण छान प्रसन्न वाटलं मला.
खूप छान वाटलं. तर बघा ह्या सगळ्यात अगोदर आलत्या बरं का, पण म्हटलं बसा सगळ्यांची पूजा करून दिली, कारण ज्यांना पूजाविधी करून हवा असतो त्यासाठी वेटिंग असतं बरं का. कारण कसं असतं, प्रत्येकाची इच्छा असते की ताई माझी पूजा करून द्या, आणि प्रत्येकाला एक वाटतं की माझा पण व्हिडिओ करा.
हो.
कारण कसं असतं, ते आयुष्यभर किंवा ते पुन्हा पुन्हा बघतात ना की ताईंकडून मी ह्या डेटला कुंचन घेतला आणि आज माझं चांगलं झालंय.
पूजा करू करून घ्यायची इच्छाच होते. हं.
बऱ्याचशाच ताई आहेत की माझ्या हातून सेवा घेतात आणि त्यांचं खरंच चांगलं होतं. जसं की स्वतःच्या घराचं स्वप्न झालं, अडकलेले पैसे मिळाले, असे अनुभव भरपूर आहेत.
हो. झालं, झालं.
मग त्यांची काही इच्छा असते आणि दुरून येतात तेव्हा ताई तुमची बघून भरपूर इतर लोक कॉपी करतात, तुमच्यासारखंच बोलता, तुमचं सामान विकता आणि क्वालिटी अजिबात नसते, पण आमचा विश्वास आहे. आता त्या ताई बघितलं ना मुंबईच्या आहेत, त्या कुठून घेऊ शकत होत्या, पण त्या इथंच आल्या आणि व्हिडिओ बघून त्यांना खूप चांगलं, म्हणजे एक विश्वास असतो की फक्त विकणं नाही आहे आपलं, आम्ही प्रत्येक गोष्ट तुम्हाला वेळ देतो, पूजाविधी करून देतो आणि त्याची गॅरंटी असते, मनापासून सेवा असते.
हो. खूप नाही, नाही. सेवा देणं मनापासून सेवा असते ते.
आणि त्याच्यामध्ये कसं असतं काकू, भावसुद्धा असावे लागतात.
हो.
फक्त आपल्या बघा, पहिल्यांदा आपण महाराष्ट्रामध्ये ऑनलाईन पूजा साहित्य विकायला सुरुवात केली आणि स्वामींच्या तिथून आले, आपण स्वतःहून विकत नाही. तर माझी कॉपी हजार बायका करतात, पण तिथून आले का नाही, ते माझं बघून करतात, त्याच्यामध्ये फरक आहे.
करतात.
माता लक्ष्मीचा कृपा आशीर्वाद, स्वामींचं पाठबळ हे खूप महत्त्वाचं आहे. तर काकूंना स्वामींनी फुलं देऊन आशीर्वाद दिला बरं का, म्हणजे तुमची भक्ती खरंच प्रामाणिक आहे. म्हणजे असं पहिलं वेळ ना एवढे आले तरी स्वामींनी फुल नाही, म्हणजे तीन तीन चार पूजा झाल्या फुल नाही टाकलं, पण बरोबर तुमच्या पूजेवर दोन्ही हातातले फुलं टाकले स्वामींनी.
हो.
म्हणजे कसं असतं, एक स्वामींची प्रचिती अनुभव जो स्वामींना मानतो त्यालाच त्या गोष्टी समजतात, जो स्वामींना मानत आणि ही सेवा तिथून येते, त्यांच्यासमोर होते ना, मग स्वामींनाही काळजी असते की मी सेवा देते मला त्याचे रिझल्ट चांगले येतात, माता लक्ष्मीची कृपा होते. तर असं छानशी काकूंची सेवा झालेली आहे. काही काही जण म्हणतात की आम्ही स्वामींची मूर्ती घेतो पण पूजा होत नाहीये, अभिषेक वगैरे.
नाही, मी रोज अभिषेक वगैरे सगळं असतं माझं.
दिवसाची सुरुवातच स्वामींच्या कृपेने झाली पाहिजे. त्यांना पण तुमच्या असंच देते हा, म्हणजे खाली नको ठेवायला. श्री स्वामी समर्थ, तुम्हाला अखंड सौभाग्यवती असा आशीर्वाद द्या, बाकी काही नको.
अखंड सौभाग्यवती भव.
आणि आमचा म्हणजे माझ्याकडून व्यवसाय नाही, व्यवसाय आहेच, पण घरोघरी अजून स्वामींची भक्ती होते.
व्यवसाय आहे आणि
माता लक्ष्मीच्या जसं तुम्हाला स्वामींचा अनुभव आला, स्वामी आले आणि तुमचं बांधकाम एवढ्या वर्षात चालू झालं, तसे अनेक ताईंच्या अडचणी आहेत, ते स्वामी सेवेतून दूर व्हावेत असं स्वामींना आपण प्रार्थना करू.
स्वामी जाऊ दे. हां. हो.
म्हणजे कसं तुमच्या अनुभवामुळं अनेक जण सेवेत येतील आणि तुमच्या मार्गामुळे त्यांना पुण्य कोणामुळे आले तर ह्या ताईंमुळं. कसं असतं, सेवेत येणं खूप गरजेचं आहे.
सेवेत येणं गरजेचं गरजेचं आहे.
मग अनुभव का सांगायचे असं, कारण आज तुम्ही माझ्यामुळं माझ्याकडे मूर्ती घेतली, सेवा केली, तर तुमच्यापेक्षा मी खूप लहान आहे, पण तुम्ही ती सेवा केली, तुम्हाला अनुभव आला, तुमची श्रद्धा बसली, मग तुम्ही तुमच्या बहिणीला दिली, मग त्यांचंही चांगलं होतं ना.
हो. व्हिडिओ बघूनच.
म्हणजे एक स्वामी सेवा कसं असतं, वाईट कामासाठी खूप लोक भेटतात, पण एक दुसऱ्याचं चांगलं करण्याची वृत्ती असायला पाहिजे.
हो. चांगलं होण्यासाठी.
तुम्ही असा विचार केला का की नको, काही काही लोक अशी पण आहेत की स्वामींची भक्ती करता पण नातेवाईकांना किंवा जी लोक अडचण आहेत त्यांना सल्ला सुद्धा देत नाहीत, अरे तू स्वामींची सेवा कर, तुझ्या आयुष्यात सगळ्या अडचणी दूर होतील.
हं.
कारण स्वामी कर्म प्रारब्ध भोग बघतात, त्यानुसार फळ देतात. त्यामुळे तुम्ही जर एखाद्याला देऊ शकत असाल तर चांगल्या गोष्टी द्या, जेणेकरून त्यालाही त्या गोष्टीचा चांगला लाभ होईल.
हो.
तर त्यांच्या चरणी आपण प्रार्थना करू की अशी सेवा आमच्याकडून घडू आणि सर्वांना आमच्या सेवेचं फळ मिळो, हीच तुमच्या चरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. खाली ठेवू नका, अशीच असू दे.